सर्वप्रथम मी उपस्थित पत्रकारांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज येण्यासाठी तब्बल तास दीड तास उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सोलापूरमध्ये खूप प्रचंड प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित, त्यामुळे तिथं संवाद साधण्यास उशीर लागला आणि त्यामुळे आर्थिक पत्रकार आपल्याला उशिरा घेण्यात येत आहे. तरी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.
आवाज नाही.
नाही.
ते चालू नाही वाटत.
हॅलो.
बंद आहे ते कॉर्डलेस.
आवाज थोडा.
Hello hello. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की गेल्या 3-4 वर्षामध्ये या महाराष्ट्रातला प्रमुख घटक असलेला ओबीसी भटकेमुक्त बाबाबद्दल अनुदार यांच्या आरक्षणाचं 3-13 वाजल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. या आरक्षणाचे लचके तोडायचा कार्यक्रम शासनाच्या माध्यमातून JRO GR काढून हा कार्यक्रम गेल्या 3 वर्षात करण्यात आलेला आहे. आता नुकतीच जी निवडणूक पार पडली महानगरपालिकांची, या महानगरपालिकांच्या मध्ये जे ओबीसीचं 27% आरक्षण आहे त्याच्यामध्ये जवळपास 90% उमेदवार बोगस कुणबी दाखले घेऊन त्या ठिकाणी हे आरक्षण हडप करण्याचा कार्यक्रम दिवसाढवळ्या उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. अशा प्रकारे ओबीसीच्या आरक्षणाचं वस्त्रहरण करण्याचा कार्यक्रम जो राबवला गेला, त्यातून पर्याय म्हणून ज्या सत्तेच्या माध्यमातून या आरक्षणाचा आमचा आरक्षणाचा दरोडा घातला गेला, त्याला त्यातून मार्ग काढण्यासाठी आता ओबीसीनी सत्तेत जाण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. सत्तेत जायचं आणि सत्तेत जाऊन जे जे काय GR काढलेले आहेत हे आरक्षण सत्यावर करण्यासाठी, ते सगळे GR बदलण्यासाठी सत्ता हस्तगत करणे हा आता एकमेव कार्यक्रम जो आहे, एकमेव पर्याय आता ओबीसीच्या, महाराष्ट्रातील ओबीसीच्या हातात शिल्लक राहिलेला आहे. कारण अमाप सत्ता आणि पैशाचा अमाप वापर करून या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम कसं झालेलं आहे हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. भल्या भल्यांची मते फुटलेली आहेत. पवारसाहेबांसारखे नेते सुद्धा शून्यावरती आलेले आहेत.
आता ह्या परिस्थितीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये काय करायचं कुणाला समजतच नाहीये. काय मार्ग काढायचा? लोकशाही, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली लोकशाही जी आहे ती लोकशाही टिकवायची कशी, हा प्रश्न सगळ्यांच्या पण यक्ष प्रश्न म्हणून पडलेला आहे. आता ह्यातून पर्याय म्हणून ह्याला काय पर्याय असू शकतो? आमच्या एकीकडं आरक्षणाचं सत्यानाश, एकीकडे राजकीय आरक्षणाचं वस्त्रहरण, या सगळ्या द्विधा अवस्थेमध्ये हा संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा सापडलेला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये या समाजाला राजकीय व्यासपीठ निर्माण करणं याच्यापेक्षा दुसरा कुठलाही पर्याय जो आहे तो आता आमच्यापुढे राहिलेला नाही. आणि म्हणून आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी ओबीसी हे नाव, या नावालाच आक्षेप जो आहे तो निवडणूक आयोगाने घेतला आणि जवळपास 2 वर्ष आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. काही ना काही कारणास्तव, पण शेवटी आम्ही जिद्द आणि चिकारी सोडली नाही आणि शेवटी त्यांच्याकडून हे नाव ओबीसी बहुजन आघाडी हे पक्षाचं नाव आम्ही त्यांच्याकडून हस्तगत केलं. आता 1 महिन्यापूर्वी आमचं आरक्षण, आमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते 1 महिन्यापूर्वीच मिळालेलं आहे. आणि त्यामुळे आता ह्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन पर्याय जो आहे, एक राजकीय पर्याय जो आहे, या गरीब समाजाच्या वतीनं आम्ही या राज्यापुढे आम्ही ठेवत आहोत. गेल्या 40-50 वर्षामध्ये ओबीसी कार्यकर्त्यांची तिकीट मागण्यासाठी, अहो कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का, असे ह्या मोठ्या पक्षांचे उंबरे झिजवण्याचा कार्यक्रम जो आहे तो आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि शेवटी आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांच्या प्रती निराशाच त्या ठिकाणी आलेली आहे. मतापुरता वापर करायचा आणि फेकून द्यायचं, फक्त सेल पुरतंच मर्यादित ठेवायचं. सेल काढायचं म्हणजे सतरंजा उतरायचं काम जे आहे ते आमचे ओबीसीचे कार्यकर्ते करायचे. परंतु आता ते चित्र बदललेलं आहे. आता हक्काचं व्यासपीठ, हक्काचा पक्ष झाल्यामुळं आता एबी फॉर्म जो आहे, आता एबी फॉर्मची आम्ही प्रॅक्टिस काढलेली आहे. त्यामुळे ज्याला कोणाला आता एबी फॉर्म घ्यायचा आहे, ज्याला पण देऊन लढायची आहे, त्याला आता त्याची प्रतिष्ठा संपलेली आहे. ज्याला ज्याला आता लढवायचं आहे त्याच्या घरामध्ये एबी फॉर्म पोहोचवण्याचं काम जे आहे ते आम्ही सगळ्यांनी मिळून आता करणार आहोत. त्यामुळे फार मोठी वणवण जी आहे ती आता या ओबीसी कार्यकर्त्यांची संपलेली आहे. आता हा ओबीसी महाराष्ट्रामध्ये 55 ते 60% आहे महाराष्ट्राला. त्यामुळं हे जे आता ह्या सगळ्या सध्याच्या राजकारणावरचा उतारा जो आहे तो उतारा म्हणजे हा ओबीसी बहुजन आघाडी हा पक्ष आहे. कारण 55 ते 60% आमची वोट बँक आहे महाराष्ट्रामध्ये. फक्त ही वोट बँक जी आहे ती आम्हाला तर एकसंघ करावी लागणार आहे. ही वोट बँक आम्ही एकसंघ करण्यास आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे यशस्वी झालो तर दुसरा प्रश्न राहतो तो आर्थिक कशी दिली तर शेवटी पैसे होते. आता तुम्ही बघितलं पैशाचा इतका स्तोप जे आहे यापूर्वी कधीच महाराष्ट्राच्या इतिहासात नाही, देशाच्या इतिहासात इतक्या पैशाचा अमाप वापर जो आहे, प्रत्येक मताला 3-3, 4-4, 5-5 हजार, 10-10 हजार काय.
म्हणजे अक्षरशः या लोकशाही जे आहे ही लोकशाही शिल्लक आहे की नाही इतपत प्रश्न आता कार्यकर्त्यांना पडलेला आहे. आणि म्हणून हा पैशाचा प्रश्न जो आहे त्याच्यावर सुद्धा जो आहे त्याची सुद्धा नियोजन जे आहे आम्हाला काशीराम साहेबांनी आम्हाला तो मार्ग दाखवलेला आहे की पैशाची कसं उभा करायचा पैसा ह्याचा धडा आम्हाला काशीराम साहेबांनी दिलेला आहे. आणि त्याच धड्यावरती त्यांनी युपीची सत्ता जी आहे उत्तर दोघांचं मिलाप करून त्यांनी ती सत्ता त्या ठिकाणी आणलेली आहे. आणि त्याच मार्गावरती जाऊन आम्ही हा पैशाचा सुद्धा जो आर्थिक जो आमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळं एक ते एबी फॉर्मचा प्रश्न मिटला, आर्थिकचा विषय तोही आम्ही मिटवणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण ताकदीनिशी ओबीसीचे कार्यकर्ते जरी गरीब असले तरी सुद्धा ते पूर्ण ताकदीनिशी, कारण वोट बँक एवढी मोठी आहे आर्थिक, त्या जोरावरती ह्या महाराष्ट्रामध्ये फार मोठे चॅलेंज आहे ते ओबीसी बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही उभा करत आहोत. मी असं म्हणतो की ह्याच निवडणुकीत आम्ही सगळं काय कार्यक्रम करणार आहोत. आम्हाला उशिरा वेळेशी मिळाले त्यामुळे तयारीला आम्हाला वेळ मिळाला नाही, तर तरी पण ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आमचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. मग जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा भविष्यात येणाऱ्या विधानसभा असू द्या, ह्या निवडणुका ज्या आहेत ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार नसतील त्या त्या ठिकाणी समविचारी पक्ष असे जे आहेत, जे ओबीसीचं आरक्षण जे आहे किंवा दलित आरक्षण जे आहे, जे आरक्षणवादी पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही मिळते घेऊन त्यांच्याशी युती करून हा प्रश्न जो आहे त्यांना पाठिंबा देण्याचा, त्यांना पाठिंबा निर्णय सुद्धा स्थानिक लेवलला आम्ही घेणार आहोत. त्यामुळं आता ह्या निवडणुकीमध्ये जेवढे उमेदवार उभा राहतील तेवढे आम्ही उभा करू. जिथं जिथं उमेदवार उभा राहणार नाहीत त्या त्या ठिकाणी इतर पक्षांचे उमेदवार जे आहेत पण ते ओबीसीचे आहेत आणि ते मूळ ओबीसी, बोगस कुणबी नाही, मूळ ओबीसी असेल त्यांच्या पाठीमागे ठामपणे ओबीसी जनता जी आहे ती उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत. आता बाकी पक्षांची काय अवस्था झाली आपण पाहिलेली आहे. किती शून्य एका अतिशय जुन्या पक्षाने शून्यच मोजता मोजता आता त्याला शून्यच मोजावे लागत आहे. पण आमची आता शून्यातून सुरुवात होत आहे, आमचं शून्यातून सुरुवात होत आहे आता. त्यामुळं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आता एक प्रचंड असा एक राजकीय पर्याय जो आहे तो या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि त्यामुळं भविष्यातली ही सत्ता जी आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, ही सत्ता जी आहे सत्ता पालट करून ही सत्ता तेली माळी साळी कुष्टी कुमार धनगर वडार रामोशी या पोरांच्या माळी यांच्या मुलांच्या ताब्यात ही सत्ता देण्याचं काम आम्ही सगळी मंडळीने आता आम्ही करण्यात ठरवलेलं आहे. आणि जोपर्यंत ही होत नाहीये तोपर्यंत हा संघर्ष आहे, हा हे रणशिंग आम्ही फुंकलेला आहे, हा संघर्ष आता आम्ही महाराष्ट्रात आम्ही सुरू केलेला आहे. आणि आता सत्तेचा घास घेऊनच हा संघर्ष आमचा थांबेल असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. आपल्याला बाकी आपल्याला काय याविषयी काय प्रश्न विचारायचे असेल तर आपण विचारू शकतो.
आपल्या पक्षाचा अजेंडा काय?
ओबीसी बहुजन आघाडी हे आपल्या पक्षाचं नाव आहे, तर ते जवळपास 20% ते आहे. मुस्लिम ओबीसी आहे, हे जर सगळे एकत्र केले जवळपास 80% आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्ही वोट बँकेपर्यंत आम्ही पोहोचू शकतो आणि ते पोहोचण्याचं उद्दिष्ट घेऊनच आम्ही या राजकारणात आम्ही उतरलेलो आहोत.
चिन्हाचं झालं का चित्र चिन्ह?
चिन्ह अजून आहे.
आम्ही या निवडणुकीमध्ये प्रथम प्राधान्य जे आहे ते शिट्टी या चिन्हाला दिलेलं आहे. सेकंड प्राधान्य ऑटोरिक्षा या चिन्हाला दिलेलं आहे आणि थर्ड प्रायोरिटी जी आहे ती टॉर्च, जी बॅटरी जी आहे त्या बॅटरी या चिन्हाला आम्ही प्रायोरिटी दिलेली आहे. तिन्हीपैकी कुठलेही चिन्ह आमच्या उमेदवार मिळेल त्या चिन्हावरती आमचे उमेदवार लढतील.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुमच्या ओबीसी बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवार उभा करणार, त्यासाठी आर्थिक सोर्स तुम्ही निर्माण जे करणार आहात ते कशा पद्धतीने करणार?
मी मगाशी सांगितलं की आर्थिक स्रोत जो आहे काशीराम साहेबांनी दिलेला आम्हाला जो रस्ता घालून दिलेला आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा आमचा मार्ग आर्थिक याचा अर्थ.
पुतळा उभा आहे का केस?
सर, सध्याला लातूर या ठिकाणी जे जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी काही आपली इथली मोर्चा बांधणी झालेली आहे का पक्षाची?
हे पहा, मी मगाशी सांगितलं की आमचं रेशन नुकतंच मिळालेलं आहे. ही निवडणूक सुद्धा नुकतीच जाहीर झालेली आहे आणि त्यांनी अवघे 4 दिवस दिलेले आहे. 4 दिवसात अर्ज भरा, 5 दिवसात तुम्ही प्रचारही थांबवा, अशा प्रकारची निवडणूक यापूर्वी कधी झालेली नाही. की निवडणूक आयोगावर इतकं मोठं काय प्रेशर होतं की उमेदवाराला प्रचाराला वेळच द्यायचा नाही आहे काय, अशा प्रकारची निवडणूक जी आहे ती या महाराष्ट्रावर हे लादत आहेत, या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यावर लादत आहेत. वास्तविक पाहता याविषयी आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही कोर्टामध्ये ह्याला नक्कीच आव्हान देऊ.
म्हणजे निवडणूक आयोगाने तुमच्यासोबत म्हणजे जाणीवपूर्वक तुमची मान्यता
ते कुणाच्या तरी दबावाखाली, कारण यापूर्वी जे आहे यापूर्वी निवडणुका बघितल्या तर किमान 10-12 दिवस तरी प्रचारासाठी वेळ देत होते, पण आता असं काय घडलंय की फक्त 5 दिवसात तुम्ही प्रचार उरका, 3-4 दिवसाचा अर्ज भरा, काय हे यापूर्वी कधी झालेलं नव्हतं. म्हणून कुणाच्या दबावाखाली हा सगळा विषय या महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सुरू आहे.
आता हे होणारे पंचायत समिती जिल्हा परिषदला अल्प काळ दिलाय ना जिल्हा परिषद.
हा.
लातूर जिल्ह्यातले काय?
दुसरा एक विषय असा आहे की 5 फेब्रुवारीला हे मतदान जे 5 फेब्रुवारीला आहे. आता 5 फेब्रुवारीला या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज असा धनगर समाज जो आहे आणि इतर सगळा ओबीसी समाज आहे, त्यांचं एक दैवत आहे कर्नाटकच्या बाजूमध्ये चिंचणी मायक्का म्हणून आहे.
काय मिळाले?
लाखोंच्या संख्येने कुटुंब जे आहेत या यात्रेला जात असतात. ते आम्ही निवडणूक आयोगाला आम्ही मतदानापासून वंचित राहिला तर ही लोकशाही धोक्याची आणि त्याच्यामुळं ही तारीख जी आहे तुम्ही 5 तारखेच्या ऐवजी तुम्ही 2 दिवस पुढे घ्या. 7 तारखेला सगळे समाज बांधव जे आहेत ते 7 तारखेला सकाळी 10 वाजेपर्यंत आपापल्या गावामध्ये आपापल्या घरी परत येऊ शकतात. तर तुम्ही 7 तारखेला घ्या का 8 तारखेला घ्या, हे 2-3 दिवस पुढे गेल्यामुळे तसं काय फरक पडत नाही, कारण सुप्रीम कोर्टानं जे जे घालून दिलेले निर्देश आहेत ते 15 तारखेपर्यंत वेळ आहे त्यांच्याकडं. त्यामुळं आम्ही ती विनंती केलेली आहे. दुसरं म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही काल आमची पुण्यामध्ये पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये जवळपास 99% उमेदवार जे आहेत ते 27% आरक्षणात 99% उमेदवार हे पाटील देशमुख जे आहेत म्हणजे मराठा समाजाचे आहेत, ते ओबीसी आरक्षणावरती बोगस कुणबी दाखले घेऊन उभा राहिलेले आहेत आणि ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे जरी निवडून आले तर अजून त्यांचा तो जात पडताळणीचा जो हे आहे 6 महिन्याची मुदत आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जात पडताळणी समितीचा वैधता दाखला घेणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक प्रत्येक दाखल्याला आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहोत. आणि जात पडताळणी समिती जी आहे तिनं जरी त्यांच्या बाजूने निकाल दिला तरी सुद्धा आम्ही हायकोर्टमध्ये आव्हान देऊ, कारण त्यांची सगळी वंशावळी जी आमच्याकडे आहे ना, हे मराठा पाटील आहेत, ही वंशावळ आमच्याकडे यापूर्वीच आलेली आहे. मग कोण याचा हा बोगस कुणबी आता आमच्याकडे इथं चंद्रकांत बावकर साहेब आहेत, हे कोकणातले राजापूरचे आहेत, हे खरे कुणबी आहेत. अहो त्यांच्या पाटील देशमुखांच्या लग्नामध्ये यांना पंक्तीला सुद्धा बसवत आहेत, त्याला बाजूला वेगळी पंक्ती बसवतात. आता हे पाटील देशमुख ते कुणब्यांचा दाखला घ्यायला लागले आणि म्हणून हा बोगस कुणबी हा विषय जो आहे हा विषय जो आहे हा आम्ही अतिशय सिरियस घेतलेला आहे आणि एक एक जागा सुद्धा ज्या आहेत आम्ही त्यांना घेऊ देणार नाही. जे घेतलेलं आहे ते आम्ही त्यांच्या घशातून वरवाढून पुन्हा आम्ही आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना जागा सन्मानानं ते पद आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
लातूर जिल्ह्यातून काही उमेदवारांनी आपल्याकडे मागणी केली आहे का, म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी काही असं काही अर्ज आलेत का आपल्याकडे काही?
काय म्हणलं?
मागणी अर्ज आपल्याकडं ह्या जिल्ह्यातून आलेत का?
जिल्हा परिषदेसाठी काय आलेत का कोणी काही?
हा, या जिल्ह्यातून सुद्धा मागणी बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, होत आहे मागणी. आता आम्ही सोलापूरमध्ये सर्व 10 उमेदवार जे आहेत आमच्या पहिल्याच बैठकीत 10 जणांनी हे केलेली आहे. काय आता इथला विषय सुद्धा आज आम्ही सुरू करत आहोत आणि माझ्या मते अजून 2-3 दिवस आमच्याकडे आहेत आणि बरेचसे उमेदवार आमच्याकडे तयार होतील.
ठीक. चल.